मी डॉक्टर हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबाद नांदेडचा अध्यक्ष, तसेच अध्यक्ष मराठवाडा विभाग फेस्कॉम उत्तरचा मी अध्यक्ष आहे. या नात्यानं आम्ही उद्याला जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस साजरा करणार आहोत. त्यानिमित्तानं उद्याला शासनाचे काही कार्यक्रम असल्यामुळं ह्या दिवसाचं औचित्य साधून आम्ही दोन तारखेला एक आगळा वेगळा कार्यक्रम घेत आहोत. आम्ही आमचे उत्तर मराठवाडा विभाग फेस्कॉम आणि सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबाद नांदेड, वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघ आणि ज्येष्ठ नागरिक नांदेड जिल्हा समन्वय समितीच्या तसेच स्वामी समर्थ मंदिर आणि अन्नछत्र विश्वस्त यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक आगळा वेगळा आणि अत्यंत वेगळ्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आहे. त्या कार्यक्रमाअंतर्गत आजपर्यंत ज्या ज्या ज्येष्ठ नागरिकांचे वय साठ वर्ष झ झालेलं आहे किंवा त्याच्या वरचं झालेलं आहे, त्यांचा कधीही वाढदिवस साजरा कुणीही केलेला नाही. कितीही श्रीमंत घरा घराणा असो किंवा गरीब असो, त्या आईवडिलाचं, त्या माबापाचं वाढदिवस कुणीही साजरा केलेला नाही. पुन्हा बऱ्याच जणांना त्यांचे दिवससुद्धा माहीत नाहीत वाढदिवसाचे. पण जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचं औचित्य साधून आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक नागरिकांचं सामान्य असं उद्याला ज्येष्ठ नागरिक दिन या दिवसाचं औचित्य साधून वाढदिवस साजरे करणार आहोत. ह्या दिवसाच्या निमित्तानं आम्ही नांदेडचे संत बाबा बलविंदर सिंगजी यांना पाचारण केलेलं आहे, त्यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी मान्यही केलेलं आहे. त्यांच्या हातानं, पवित्र हाताने आम्ही सगळ्यांच्या वतीनं एक मोठा केक केक कापून पाच किलोचा सगळ्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा आमचा मानस आहे. त्यानंतर ह्याच कार्यक्रमाला आपल्या नांदेड उत्तरचे धडाडीचा कार्यकर्ता आणि अतिशय विनम्र असा आमदार श्रीयुत बालाजी कल्याणकर यांनीसुद्धा त्या कार्यक्रमाला येण्याचं कबूल केलेलं आहे. त्यांचा आजच माझं त्यांचं बोलणं झालं आणि तेही येणार आहेत. तसेच नांदेड शहरातील अनेक नामवंत असे ज्येष्ठ अतिज्येष्ठ नागरिकसुद्धा येणार आहेत. आपल्या नांदेडला ज्यांनी ज्येष्ठ नागरिक संघ म्हणजे काय आहे, ज्येष्ठ नागरिक म्हणजे काय आहे, याच्या सगळ्यात अगोदर जर नांदेडला कोणी आणलं तर ते सुभाषरावजी बाराळे आणि सौभाग्यवती निर्मलाताई बाराळे यांनी आणलं. ते आद्य अध्यक्ष वजिराबाद संघाचे आहेत, त्यांनीही येण्याचं कबूल केलेलं आहे. आम्ही ठक्कर साहेबांना सुद्धा नि निमंत्रित केलेलं आहे. असे अनेक ज्येष्ठ नागरिक उद्याला येणार आहेत. त्यांच्या समक्ष आणि हजारो लोकांच्या साक्षीने उद्याला आम्ही सगळ्यांचं हॅपी बर्थडे ह्या गाण्याने, असे बर्थडेचे गाणे, जन्मदिवसाचे गाणे गाऊन, केक कापून आणि सगळ्याला हे झाल्यानंतर मार्गदर्शन करून त्यांना आम्ही स्नेहभोजन देणार आहोत. त्यामध्ये जेवण तर उत्तमच राहील, तो स्वामी समर्थ मंदिराचा प्रसाद म्हणून राहील, पण त्यामध्ये स्नेह स्नेहभोजनसुद्धा आहे, मिष्टान्नसुद्धा आम्ही देणार आहोत. अशा प्रकारचा एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहोत. तरी सर्वांना मी निमंत्रित करतो, सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी या कार्यक्रमाचा, आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि स्वामी समर्थ मंदिराचा प्रसाद पण घ्यावा. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक. धन्यवाद.